सक्रिय सहभाग घेऊ आणि आपल्या स्वप्नातलं गाव आपण पूर्ण करू असं आज अपेक्षा व्यक्त करते दिंडोरी आणि कळवण तालुक्यामार्फत. आणि ह्या तालुक्यामध्ये सर ऑलरेडी आदर्श गाव संकल्पना ही माननीय आयुक्त गेडाम सरांनी सुरू केलेली आहे. त्यानुसार सुद्धा गावात कामं सुरू आहेत आणि ह्या अभियानामार्फत आपल्याला खूप काही बक्षिसं आहेत आणि स्वदेश फाउंडेशन आपल्याला बक्षिसासाठी पात्र करतील, त्यांचं सहकार्य राहील, त्यांची प्रेरणा राहील अशी आशा व्यक्त करते. माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
चित्रफीत आहे. धन्यवाद. आपण या ठिकाणी एक चित्रफीत पाच मिनिटाची बघणार होतो. हा, ठीक आहे, नेक्स्ट. यानंतर स्वदेश फाउंडेशनचे उपसंचालक सन्माननीय तुषारजी इनामदार सरांना विनंती करतो की आपण मार्गदर्शन करावं.
स्वदेश नावाचा एक चित्रपट आलेला होता आणि त्यातूनच प्रेरणा घेऊन स्वदेश फाउंडेशन काम करते. दोन हजार एकवीस पासून आपल्या नाशिक जिल्ह्यामध्ये काम करते आणि आपल्याला प्रशासनाच्या वतीनं खूप चांगलं सहकार्य भेटतं. आणि आता जे चार तालुक्यामध्ये जे आपलं काम आहे तेच काम जिल्हाधिकारी यांच्या विनंतीनुसार आम्ही आपल्या दिंडोरी आणि कळवण तालुक्यामध्ये आज सुरू करत आहे. आणि या छोटेखानी कार्यक्रमासाठी जिल्हाधिकाऱ्यांनी आम्हाला विनंती केली की ते उपस्थित राहिलं.
टॉयलेट, पीने का पानी और बिजली भी है। आपको ये सुनकर जादू सा लग रहा होगा ना? हाँ, ये जादू ही है। ये जादू है डेढ़ अक्षर का।
ये डेढ़ अक्षर सुनने में आ जैसे नहीं, मगर जाग जाए तो आग है। बड़े कोमल से थे डेढ़ अक्षर, जब डट जाए तो पहाड़ है। रोशनी इतनी कि आसमान को जला दे। ये डेढ़ अक्षर।
साहेब नमस्कार. व्हॉइस ऑफ मीडिया कळवणकडनं आपलं कळवण तालुक्यामध्ये खूप खूप अ, स्वागत. आज आपण कळवण तालुक्यामध्ये आले आणि अ, स्व स्वप्नातील सुंदर गाव संदर्भात आपण प प्रशासनाला सूचना केल्या, त्याबद्दल आपण अजून प्रशासनाला अ, काय सांगणार?
आज स्वदेश फाउंडेशन जे आहे त्यांनी असा निर्णय जे घेतलेला आहे की कळवण आणि दिंडोरी तालुका जे आहे ते पण त्यांच्या कार्यक्रमामध्ये समावेश करतील, अशा प्रकारचे निर्णयाच्या उद्घाटन कार्यक्रम आज घेतला होता. आणि त्यामध्ये दोघेही तालुकाचे, कळवण आणि दिंडोरी तालुकाचे जे अधिकारी कर्मचारी आहेत ते आले होते. त्याच्यासोबत आज ह्याच्यापूर्वी स्वदेश फाउंडेशनने जे रायगड जिल्ह्यामध्ये काम केलेलं आहे आणि त्याच्या व्यतिरिक्त आमच्या जिल्ह्यामध्ये जे चार इतर तालुक्यामध्ये जे ते दोन ते तीन तीन वर्षापासून जे काम करत आहे त्या विषयाबद्दल पण त्यांनी माहिती दिली आणि पुढे इकडे ह्या दोन नवीन तालुक्यामध्ये कसं काम करायचे त्याबद्दल पण त्यांनी थोडक्यात माहिती दिली. त्याच्यासोबत त्यांनी लोकांना मोटिवेट केला की अशा प्रकारने आपल्याला पुढे जायचे आणि सर्वांच्या सहकार्याची जे गरज आहे त्याच्यावर विशेष भर दिला. आणि आम्हाला अपेक्षा आहे की ह्या हे जे कार्यक्रम आहे अतिशय सफल होणार आहे, कारण की ह्याच्या सोबतच आम्ही मुख्यमंत्री ग्राम समृद्धी अभियान आणि जे आदिकर्मयोगी अभियान आहे त्याला पण सोबत जोडतोय, मग आम्हाला त्यामध्ये सुद्धा ह्याच्या अजून पाठबळ भेटेल.